ड्रग्ज प्रकरणावर दैनिक पुढारीचे पत्रकार विजय लाळे यांनी केलेली उपहासात्मक कविता. दोष ना कुणाचा, ड्रग्ज ज्यात सापडली असता दोष ना कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्र विटेकरांचा. ड्रग्ज बनवणारा ना दोषी नव्हे दोषी विकणारा. कारखान्याचा मालक आहे नामा निराळा. खेळ चाललासे येथे फक्त अर्थसंचिताचा. पराधीन आहे येथे पुत्र विटेकरांचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. एम I D C वाले संत, फूड अँड ड्रग्ज ते महंत. स्थानिक पोलीस सुस्तावलेना एल सी बी वाले चलाख. सापडले ते एजंट भुरटे सुटणार जामिनावर. पैसे लावणारे मात्र आहेत निवांत. सर्व अर्थ जातो इथे राज्यकर्त्यांच्या घशात. पैसा हाच धर्म अन नेम हा जगाचा. पराधीन आहे इथे पुत्र विटेकरांचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. राजकारणी गप्प, नेते सर्व चुप्प, सगळेच सामील आहे हीच मेख. मातीचेच पाय त्यांचे फुगुनिया हुप्प. राजनीती पुढती थांबे तर्क जाणत्यांचा. पराधीन आहे इथे पुत्र विटेकरांचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. सोमवारी होते सांगलीत भेट, मंत्री जंत्री संत्री बोलतात थेट. ड्रग्ज ना घेण्याचा भाका देतात नीट. आपुलीच थोपटतात सगळे मिळून पाठ. पराधीन आहे इथे पुत्र विटेकरांचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. विटा शहर वाऱ्यावर हवेवर जिल्हा, राज्यातही तीच गत फक्त वाफेचाच किल्ला. राज्यकर्त्यांची चाले चाल सत्ता संपत्तीची, जो तो आपल्याच पुरते कापी पायतान. पराधीन झाला आहे पुत्र महाराष्ट्राचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा.